सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे आम्रपालीचे दान. आम्रपालीबद्दल आपण खूप वेळेस ऐकलं सुद्धा आहे. तर आज आपण बघणार आहोत आम्रपालीने जे दान दिले होते त्या दानाबद्दल. तथागत जेव्हा नादिकामध्ये राहिले असताना त्यांना दुसऱ्या ठिकाणी जावेसे वाटले. जेव्हा तथागत गौतम बुद्ध नादिका इथे राहत होते तर त्यांना असं वाटलं की इथून मी दुसऱ्याकडे दुसरीकडे राहायला गेलो पाहिजे. त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हटले, चल आनंदा, आपण वैशालीला जाऊया. आणि मग त्यांनी भंते आनंदला हाक मारली आणि त्यांना म्हटलं की आनंद, आपण वैशालीला जाऊया. फार छान असे म्हणून आनंदांनी संमती दर्शविली. आनंद त्यांना म्हटले, फार छान, आपण खरोखरच नक्कीच वैशालीला जाऊया आणि आपली संमती दर्शविली. नंतर मोठ्या भिक्खू संघासहित तथागत वैशालीला निघण्यासाठी निघाले, वैशालीला जाण्यासाठी निघाले. तथागत नंतर काय झालं, खूप मोठ्या भिक्खू संघांसोबत वैशालीला जाण्यासाठी निघाले आणि तिथे जाऊन ते पोहोचले. तिथे आम्रपालीच्या आम्रवनात तथागत वास्तव्यास राहिले. वैशालीला गेल्यानंतर तथागत आम्रपालीने बनवलेला जो आम्रवन होता त्या वनामध्ये तथागत राहिले. तथागत वैशालीला आले असून आपल्या आम्रवनात राहिले आहेत असे गणिका आम्रपालीला समजले. आणि आम्रपालीला समजू आले की तथागत वैशालीला आलेले आहेत आणि ते वैशालीला आलेले असून आपल्यावाल्या आम्रवनामध्ये वास्तव्य करीत आहेत असे तिला समजून आले. तिने पुष्कळ राजकीय वाहने मागवून त्यांपैकी एका स्वतः आरूढ होऊन इतर रथात आपल्या अनुचर सेविकांसहित ती आम्रवना आम्रवनाकडे निघाली. जसंच तिला कळलं की तथागत वैशालीला आलेले आहेत आणि ते आम्रवनामध्ये राहील राहत आहेत, वास्तव्य करत आहेत, थांबलेले आहेत, तर तिने पुष्कळशा वाहने मागवली आणि त्या वाहनांमधून एका वाहनामध्ये एका रथामध्ये स्वतः बसली आणि बाकीच्या रथांमध्ये तिचे सेविका होत्या, त्यांच्याकड त्यांच्यासोबत ती आम्रवनाकडे जाण्यासाठी निघाली. जिथपर्यंत रथ जाऊ शकला तिथपर्यंत ती रथातून गेली. जिथपर्यंत रथ जाऊ शकत होता ज्या रस्त्यापर्यंत तिथपर्यंत ती रथातून गेली. मग खाली उतरून तथागत जिथे होते त्या स्थानांपर्यंत पायी चालत जा गेली. काही दुरी तिने जेव्हा जिथपर्यंत रथ चालत गेला तिथपर्यंत ती रथासोबत गेली आणि त्यानंतर पायी चालत चालत जिथे तथागत होते त्यांच्याजवळ ती गेली. जवळ गेल्यावर तिने त्यांना अभिवादन केले आणि ती एका बाजूला जाऊन बसली. तथागतांजवळ जशी ती पोहोचली, तिने तथागतांकडे जाऊन तथागतांना अभिवादन केलं आणि ती एका बाजूला बसली. ती तशी बसल्यानंतर तथागतांचा कल्याणकारी धर्मोपदेश तिला ऐकावयास मिळाला. ती तिथे बसली होती, तर तिथे बसले असताना तिला तथागतांचा धम्मोपदेश ऐकायला मिळाला. नंतर आम्रपा आम्रपाली गणिकेने तथागतांना दुसऱ्या दिवशी जेवणे जेवणाचे आमंत्रण दिले. आम्रपाली भगवान बुद्धांच्या धम्मोपदेशाने खूप प्रभावित झाली आणि प्रभावित होऊन तिने दुसऱ्याच दिवशी तथागतांना आपल्याकडे भोजन करण्याची भोजन करण्याचे निमंत्रण दिले. तथागतांनी मौन राहून संमती दर्शविली आणि तथागतांनी मौन राहून आपले भोजनाची संमती दर्शविली. आपल्या आमंत्रणांचा त्यांनी स्वीकार केला हा हे समजताच आम्रपाली आपल्या आसनावरून उठली आणि तिने त्यांना अभिवादन केले. आणि जसंच तिला समजलं की माझ्या आमंत्रणाचे भगवान बुद्धांनी स्वीकार केलेले आहे, तर ती जिथे बसली होती तिथून आपल्या आसनावरून उठली आणि तिने भगवान बुद्धांजवळ जाऊन त्यांना अभिवादन केले. नंतर प्रदक्षिणा घालून ती तिथून निघून गेली. प्रदक्षिणा घातली भगवान बुद्धांबरोबर सो च्या अवतीभोवती आणि ती तिथून निघून गेली. जेव्हा वैशालीच्या लिच्छवींना समजले की तथागत वैशालीला आले असून आम्रपालीच्या आम्रवनात त्यांचे वास्तव्य आहे. आता वैशालीमध्ये लिच्छवी राहत होते, तर वैशालीचे जे लिच्छवी होते त्यांना समजू आले की तथागत वैशालीला आलेले असून ते आम्रपालीच्या आम्रवनामध्ये वास्तव्य करीत आहेत. तेव्हा त्यांना सुद्धा आपल्या घरी भोजनासाठी तथागतांना आमंत्रित करावयाचे होते आणि त्या लिच्छवींना आपल्या घरी भोजनासाठी तथागतांना आमंत्रित करायचे होते. म्हणून त्यांनीही बरीचशी राजकीय वाहिनी सिद्ध करून प्रत्येकात एक एक जण आरूढ होऊन ते आपल्या सोबत्यांसहित वैशालीहून निघाले आणि त्यांनाही आपल्या घरी भोजनासाठी आमंत्रित करायचं होतं. म्हणून त्यांनी ते आम्र आम्रवनामध्ये जाण्याकरिता त्यांनी खूप सारे रथे मागवली, रथ मागवले आणि एका एका रथमध्ये एक एक त्यांचे सैनिक वगैरे होते आणि ते त्यांच्यासोबत वैशालीला निघाले, वैशालीवरून निघाले. आम्रपालीची आणि त्यांची पारस परस्पर विरुद्ध दिशेने येताना गाठ पडली. आम्रपाली रिटर्न वैशालीला जात होती आणि लिच्छवी राजा जे होते लिच्छवी ते वैशालीहून आम्रवनामध्ये भगवान बुद्धांना भेटण्यासाठी येत होते. तर ह्या दोघांची एकमेकांना गाठ पडली. त्या तरुण लिच्छवींच्या रथांना आम्रपालीचे रथ चाकाला चाक, आसाला आस आणि जूला जू असे जोराने घासत गेले.
आणि काय झालं की त्या तरुण लिच्छवींच्या रथांना आम्रपालीचे रथ चाकाला चाक घासलं, त्यांच्या आसाला आस आणि जीवला जीव असे जोरात घासत गेले. तेव्हा ते तिला म्हणाले, आम्रपाली, असे काय विशेष आहे की आमच्या रथांना अशी टक्कर देत तू निघाली आहेस? असं झाल्यानंतर ते लिच्छवी आम्रपालीला म्हणू लागले की आम्रपाली, असं काय विशेष आहे की तू आमच्या रथांना अशी टक्कर देत तू निघाली आहेस? तर आम्रपाली यावर उत्तर देते, स्वामींनो, तथागतांनी भिक्खू संघासहित उद्या भोजनाचे माझे निमंत्रण स्वीकारलेले आहे. तर आम्रपाली त्यांना अशी सांगते की स्वामींनो, तथागतांनी भिक्खू संघासहित उद्या भोजनाचे माझे निमंत्रण स्वीकारले आहे. आम्रपाली मोठ्या अभिमानाने म्हणाली. तिला खूप अभिमान वाटत होता की तथागतांनी माझे भोजन स्वीकारलेले आहे आणि ती खूप अभिमानांनी त्या लिच्छवींना सांगू सांगत होती. आम्रपाली, हा मान आम्हाला देण्यास आमच्याकडून तू एक लक्ष मोहरा घे. तर जे लिच्छवी होते ते आम्रपालीला म्हणतात की आम्रपाली, तू हा भोजनाचा जो आमंत्रण आहे हा मान तू आम्हाला दे, हा मान तू आम्हाला देण्यास आमच्याकडून हा जर मान तू आम्हाला दिला तर आम्ही तुला याच्या मोबदल्यामध्ये एक लाख मोहरे देऊ, एक लाख मोहरे देऊ. स्वामींनो, वैशाली आणि त्याच भोवतालचा तुमच्या नियंत्रणाखालील प्रदेश जरी आपण मला देऊ केला तरी हा विक्रय मी करणार नाही. तर आम्रपाली आन्सर काय देते? आम्रपाली म्हणते, जर वैशाली आणि त्याच्या अवतीभोवतीच्या ज्याच्या एरिया ज्याच्यावर तुमचं नियंत्रण आहे, तुम्ही हा पूर्ण प्रदेश जरी मला देऊ केला, जरी मला दिला तरी सुद्धा मी हा ही संधी स्वीकार करणार नाही. लिच्छवी हातवारे करीत म्हणाले, हाय, ह्या आम्रपालीने आम्हास हरविले. आणि लिच्छवी अशा प्रकारे म्हणू लागले की ह्या आम्रपालीने आम्हास हरविले आणि ते आम्रपालीच्या आम्रवनाच्या दिशेने निघून गेले. एवढं बोलले ते आणि आम्रपालीच्या आम्रवनाच्या दिशेकडे ते निघून गेले. आपल्यावर कुरघोडी झाली हे जाणून ही तथागतांना भेटून फेरविचाराने त्यांच्याकडून आपल्या आमंत्रण आमंत्रणाचा अग्रक्रम मिळवावा ह्या आशेने ते आम्रपालीच्या आम्रवनात गेले. त्यांना माहिती होतं की उद्या उद्याला आम्रपालीकडे भोजनाच्या <coughs> आमंत्रण आहे, तरीसुद्धा त्यांना असं वाटत होतं की आम्ही जाऊ आणि तथागतांना बोलू तर जर आम्हाला भेटेल भोजनाचं निमंत्रण, म्हणजे आम्ही भोजनाचं निमंत्रण तथागतांना देऊ, जर त्यांनी स्वीकार केलं तर आमच्यासाठी खूप बरं होणार. म्हणून ते आम्रपालीच्या आम्रवनाकडे गेले. लिच्छवी दुरून येताना दिसताच तथागत भिक्खूंना म्हणाले, आपल्यापैकी ज्या कोणी कधी देव पाहिले नसतील त्यांनी ह्या लिच्छवीकडे पाहावे.
लिच्छवी जसेच येत होते तर तथागतांना समजू आलं की लिच्छवी येत आहेत. तर तथागत म्हणतात की आपल्यापैकी ज्या कोणी कधी देव बघितले नाहीत त्यांनी ह्या लिच्छवींकडे पाहावे, ह्या लिच्छवींच्या समुदायाकडे पाहावे आणि तुलनेने त्यांचे निरीक्षण करावे. हे देव दिव्य लोकातील जणू देवच आहेत. तर तथागत सांगतात की ह्या लिच्छवींच्या समुदायाकडे तुम्ही बघावे आणि तुलनेने त्यांचे निरीक्षण करावे की हे देव दिव्य लोकातील जणू देवच आहेत. रथ जाऊ शकतील तिथपर्यंत गेल्यावर लिच्छवी रथातून उतरून उतरले आणि तथागत आसन जिथे होते तिथे त्या स्थानी जाऊन नम्रतेने त्यांच्या शेजारी ते जाऊन बसले. रथ जिथपर्यंत पोहोचू शकला तिथपर्यंत ते जा गेले रथाने आणि त्यानंतर रथावरून उतरून पायी पायी जात ती त्यांनी तथागत जिथे होते तिथपर्यंत गेले. तिथे जाऊन तथागतांना वंदन केलं आणि एका शेजारी जाऊन ते बसले. नंतर तथागतांना उद्देशून ते म्हणाले, तथागतांनी भिक्खू संघासह उद्या आमचे भोजन निमंत्रण स्वीकारून आमच्यावर कृपा करावी. आणि नंतर हे लिच्छवी तथागतांना म्हणू लागले की तथागतांनी भिक्खू संघासह उद्या आमचे उद्या आमचे भोजनाचे निमंत्रण स्वीकारून आमच्यावर कृपा करावी. हे लिच्छवी जनो, उद्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारल्याचा मी आम्रपालीला आधी शब्द दिला आहे. तर तथागत भगवान बुद्ध म्हणतात की हे लिच्छवी लिच्छवियो, उद्याचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारून मी आम्रपालीला आधीच आपला शब्द दिलेला आहे. आम्रपालीने आपल्याला हरविल्याची लिच्छवींची आता खात्री पटली. आता लिच्छवींना समजू आलं खरोखरच की आम्रपालीनी आपल्याला हरविले. तथागतांच्या वचनाचे अनुमोदन करीत ते आपल्या आसनावरून उठले आणि तथागतांना अभिवादन करून प्रदक्षिणा घालून ते तिथून निघून गेले. तथागतांनी असे बोलले तर ते तिथून आपल्या आसनावरून उठले, तथागतांना अभिवादन केलं आणि तिथून प्रदक्षिणा घातली त्यांना आणि ते तिथून निघून गेले. रात्र संपताच आम्रपालीने आपल्या प्रसादात साखर भात आदी मिष्टान्ने तयार करून ती दुसरे दिवशी तथागतांना म्हणाली, भगवान, वेळ झाली, भोजन तयार आहे. रात्र जशी संपली तर आम्रपालीने आपल्या प्रसाद घरामध्ये साखर भात आणि बाकीचे मिष्टान्न पदार्थ तयार केले आणि दुसऱ्या दिवशी तथागतांना म्हणाली, भगवान, वेळ झालेली आहे, भोजन तयार आहे. वस्त्र परिधान केल्यावर तथागतांनी आपले उत्तरीय व भिक्षापात्र घेतले आणि भिक्खू संघासह आम्रपालीच्या प्रसादगृहामध्ये ते गेले.
तर अशा प्रकारे काय झालं की वस्त्र परिधान केल्यावर तथागतांनी आपल्या आपले उत्तरीय आणि आपले भिक्षापात्र घेतले आणि तथागत आपल्या भिक्खू संघांसोबत आम्रपालीच्या प्रसादगृहामध्ये ते गेले. त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनावर ते बसले. तथागतांसाठी जो आसन तयार केलेला होता त्या आसनावर जाऊन तथागत बसले. मग आम्रपालीने त्यांना व भिक्खूंना साखरभात व मिष्टान्ने वाढली आणि पोट भरे भरे तो त्यांना जातीने आग्रह करीत स्वतः वाढत वाढीत राहिली. मग आम्रपालीने काय केलं की भिक्खूंना आणि त्यांना तथागतांना साखरभात आणि आधी मिष्टान्न पदार्थ वाढली आणि जेव्हापर्यंत त्यांचं पोट भरत नाही तेव्हापर्यंत स्वतः आम्रपाली आपल्या हाताने वाढत राहिली. भोजन संपल्यावर तथागतांनी आपले भिक्षापात्र स्वच्छ केले आणि हात धुतले. तथागतांचं भोजन संपल्यावर तथागतांनी आपले भिक्षापात्र स्वच्छ केले आणि आपले हात धुतले. आम्रपाली नंतर त्यांच्या शेजारी कमी उंचीच्या एक चौरंग ठेवून त्यावर बसल्यावर त्यांना उद्देशून म्हणाली. भोजन जेव्हा तथागतांचं संपलं तर त्यांनी आपले भिक्षापात्र स्वच्छ केले आणि आपले हात धुतले. आम्रपाली नंतर त्यांच्या शेजारी कमी उंचीचा एक चौरंग होता तो ठेवून त्यावर बसली आणि त्यांना उद्देशून म्हणाली, भगवान, आपणास व आपल्या संघास माझे उद्यान मी अर्पण करीत आहे. आणि तिथे बसली आणि भगवान बुद्धांना म्हणाली, आपणास आणि आपल्या भिक्खू संघास माझा जो आम्रवन आहे तो मी आपणास अर्पण करीत आहे. तथागतांनी त्या दानाचा स्वीकार केला आणि दानाचे अनुमोदन करीत धम्मोपदेश केल्यानंतर ते तिथून निघून गेले. मग तथागतांनी तिने जो दान दिला आम्रवन, त्या दानाचा स्वीकार केला आणि दानाचे अनुमोदन करून तिथून त्यांना धम्मोपदेश केला आणि धम्मोपदेश केल्यानंतर ते निघून गेले. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती आम्रपालीचे दान. आम्रपालीने आपला आम्रवन तथागतांना दानामध्ये दिला. साधू साधू साधू.